नमस्कार मित्रांनो, एक व्हिडिओ खूप व्हायरल होत आहे श्रीकृष्णाचा, जे झोपलेला आहे छोटंसं बाळ असल्यासारखा, आणि तो व्हिडिओ बनवून असा सेम व्हिडिओ बनवून तुम्ही इंस्टाग्रामवरती अपलोड करून लाखो फॉलोअर्स गेन करू शकता, वाढवू शकता. चला आता मी या केशव चौधरी नावाचं एक अकाउंट आहे त्या अकाउंटवरती आलो आहे आणि नऊशे दहा त्यांनी पोस्ट केले, दोनशे एकोणसाठ के म्हणजे दोन लाख एकोणसाठ हजार त्यांचे फॉलोअर्स आहेत आणि त्यांचे व्हिडिओ बघू शकता. येथे त्या दुसऱ्या नंबरचा जो व्हिडिओ आहे तीन पॉईंट तीन मिलियन म्हणजे तीन मिलियन यांचे व्ह्यूज आलेले आहेत आणि तिसऱ्या व्हिडिओला तीस मिलियन व्ह्यूज आलेले आहेत आणि लाईक पाहिलं तर तीन मिलियन सहा तीन मिलियन यांचे एक लाईक आलेत, बावीस हजार कमेंट आलेत, पाचशे छत्तीस के यांचे शेअर आलेत. तर अशा प्रकारचा व्हिडिओ आपण तयार करून आपले फॉलोअर्स, लाखो फॉलोअर्स आपण तयार करू शकतो, बनवू शकतो. ठीक आहे, तर ते कसे व्हिडिओ कसा तयार करायचा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगितली आहे, त्यामुळे व्हिडिओला तुम्ही कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण पहा. असे सेम टू सेम व्हिडिओ तुम्ही बनवून लाखो फॉलोअर्स वाढवू शकता. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आता काय करायचं आहे, आता हा व्हिडिओ बनवायचा किंवा याच्या रिलेटेड असाच श्रीकृष्णाचा व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्हाला सर्वात आधी याचा एक स्क्रीनशॉट काढून घ्या. मी जसं स्क्रीनशॉट काढलेला आहे आणि स्क्रीनशॉट काढून तुम्हाला तुमच्या गॅलरीमध्ये यायचं आहे. आता गॅलरीमध्ये आल्यावरती जो तुम्ही आता स्क्रीनशॉट काढला त्या स्क्रीनशॉटचा तुम्हाला एक हे जे नाव वगैरे आहे ते नाव कट करून त्याला क्रॉप करायचं आहे. ठीक आहे, जसं की मी इथं क्रॉप केले आणि मी इथं आता ही फोटो सेव्ह करतो वरून. ही माझ्याकडे फोटो सेव्ह झाली आहे. आता तुम्हाला यायचं आहे गुगलमध्ये. गुगलमध्ये जसंही तुम्ही आलं की येथे टाकायचं आहे chat G P T, chat G P T. ठीक आहे, वरती chatgpt आलेला आहे. chatgpt आल्यावरती तुम्हाला येथे येथे फोटो शेअर करायचं ऑप्शन दिसत असेल तर जाऊन तुम्हाला अपलोड फाईलवरती जायचं आहे. अपलोड फाईलवरती जाऊन फाईल्सवरती क्लिक करा. फाईल्सवरती क्लिक करून जो स्क्रीनशॉट आपण पहिला दिसत आहे त्या स्क्रीनशॉटवरती क्लिक करायचं आहे आणि येथे chatgpt ला सांगायचं आहे की असाच एक किंवा या फोटोचा मला एक prompt P R O M P T prompt तयार करून द्या. त्याच्यामध्ये काही टेक्स्ट आले, ते टेक्स्ट काढायचे म्हणजे आपल्याला तिथं टाकायचं आहे विदाऊट टेक्स्ट, म्हणजे ते टेक्स्ट आले नाही पाहिजे, फक्त फोटोचाच प्रॉम्प्ट आला पाहिजे आणि येथे शेअर करायचं वरती.
शेअर केल्यावरती थोडासा वेळ घेईल आणि तुम्हाला एक chatgpt प्रॉम्प्ट तयार करून देऊ देईल. तर बघू शकता इथे प्रॉम्प्ट तयार झालेला आहे. आता तुम्हाला येथे काय करायचं आहे, येथे कॉपीचं ऑप्शन दिसत असेल तिथे तुम्हाला क्लिक करायचं, म्हणजे हा प्रॉम्प्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे. कॉपी करून तुम्हाला आता दुसऱ्या ॲप वेबसाईटवरती यायचं ज्याचं नाव आहे ideogram. Ideogram टाकल्यावरती तुम्हाला आयडिओग्रामचा पहिला जो वेबसाईट दिसेल त्या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. जसंही वेबसाईटवरती क्लिक केलं की तुम्हाला अशा प्रकारचं काही डॅशबोर्ड दिसेल आणि जे प्रॉम्प्ट आपण कॉपी केला होता येथे प्लसवर जायचं. प्लसवर जाऊन येथे आपल्याला ते प्रॉम्प्ट पेस्ट करायचं आहे. पेस्ट केल्यावरती ते जे वरचं जे आहे ते सर्व डिलीट करायचं आहे. ठीक आहे, हां, येथे टाकल्यावरती तुम्हाला खाली यायचं आहे. येथे बघू शकता अस्पेक्ट रेशो दिसत असेल चार पॉईंट पाच ठेवा. येथे तुमचं वन पॉईंट वन असेल चार पॉईंट पाच ठेवा आणि येथे काहीही छाटछाट करायची नाही आणि तुम्हाला जनरेटवरती क्लिक करायचं आहे. जनरेटवरती जसंही क्लिक केलं केलं की तुम्हाला श्रीकृष्णाची फोटो तयार करून देईल. आता आपण फोटो तयार होईपर्यंत थोडंसं वेट करूयात. येथे गेल्यावरती आपल्याला दिसेल की येथे फोटो तयार होत आहेत. एक दोन तीन चार फोटो तयार आपल्याला तयार करून देतील. तोपर्यंत आपण वेट करूयात. बघू शकता फोटो तयार करून दिले आहेत आपल्याला. अजून थोडंसं नाईंटी नाईन पर्सेंट कंप्लीट झालेलं आहे. अजून थोडंसं थांबूया. तर बघू शकता किती छान फोटो तयार करून दिले आहेत आपल्याला. तुम्हाला यापैकी आता चारही फोटोपैकी एक कुठलाही फोटो आवडत असेल तर तुम्ही इथे डाउनलोड करू शकता. मला हा फोटो आवडत आहे तर मी हा फोटो घेऊन येथे डाउनलोड, येथे थ्री डॉटवर जायचं आहे खाली आणि डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. J P E G seventy percent क्वालिटीवरती click करून हा फोटो आता आपल्याला डाउनलोड झालेला आहे. आता दुसरं तिसरी वेबसाईटमध्ये जायचं आपल्याला, त्याचं नाव आहे runwayml. ठीक आहे, runwayml वरती गेल्यानंतर तुम्हाला पहिली जी वेबसाईट दिसेल त्यावरती क्लिक करायचं आहे आणि येथे तुम्हाला ट्राय रनवे करायचा आहे. आता आपल्याला फोटोचा व्हिडिओ तयार करण्यासाठी ही एक वेबसाईट आहे, तर आपण थोडंसं थांबूया. तर येथे वेबसाईट ओपन झालेली आहे आणि येथे तुम्हाला येथे जी दिसत असेल येथे जाऊन तुम्हाला तुमचं अकाउंट तयार करायचं आहे. मी हे अकाउंट लॉग आउट करतो आणि मी दुसरं अकाउंट घेण्यासाठी येथे लॉग इन, तुम्हाला simply log in it with गुगलवरती click करायचं आहे आणि तुम्हाला येथे ऑटोमॅटिक तुमचे जेवढे गुगल अकाउंट दिसतील तेवढे येतील आणि मी येथे गुगल अकाउंटवरती क्लिक करतो आणि कंटिन्यू करतो.
तर येथे आपलं ऑटोमॅटिक लॉग इन होऊन जाईल आणि गेट स्टार्टेड इथे काही करायचं नाही, आपल्याला हे सर्व स्किप करायचं आहे. स्किप करून तुम्हाला यायचं आहे येथे ट्राय it नाववरती. ठीक आहे, येथे येऊन आता आपल्याला फोटोचा व्हिडिओ तयार करायचा आहे आणि त्या व्हिडिओ तयार करण्यासाठी कुठला प्रॉम्प्ट आणि काय वापरायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, आता हे अशा प्रकारचं डॅश डॅशबोर्ड ओपन झालेलं आहे. येथे आपल्याला फोटो अपलोड करण्यासाठी सांगत आहे, येथे जायचं आहे, क्लिक करायचं आहे, ड्रॅग अँड ड्रॉप फाईलवरती क्लिक करायचं आहे आणि जो पहिला फोटो जो आपण डाउनलोड केला आहे तो फोटो आपण इथे घ्यायचा आहे आणि डन करायचा आहे. आता तुम्हाला इथे रेशो कसा ठेवायचा आहे, इथे लँडस्केप रेशो दिसत आहे आणि पोर्ट्रेट दिसत आहे. लँडस्केप म्हणजे तुम्ही यूट्यूबचा व्हिडिओ बघताय तसा लँडस्केपमध्ये येतो आणि पोर्ट्रेटमध्ये तुम्हाला हे असा शॉर्ट व्हिडिओ किंवा रील्स बघताय तशा प्रकारचा येतो. ठीक आहे, तर आपल्याला रील्स बनवायचे आहे, त्यामुळे हे सर्व ऑटोमॅटिक त्यांनी पोर्ट्रेटवर घेतले आणि इथे आपल्याला खाली क्रॉपवरती क्लिक करायचं आहे. फोटो क्रॉप होऊन झालेला आहे, म्हणजेच शॉर्ट व्हिडिओ किंवा रील्सच्या पोर्ट्रेटमध्ये आलेला आहे. आता खाली आपल्याला ऑप्शनल दिसत असेल डिस्क्राईब your short, येथे आपल्याला काय लिहायचं ते आपण बघूया. ठीक आहे, तर हे समजून घेण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, chatgpt परत यायचं आहे, chatgpt, आणि येथे काही असे वर्ड्स आहेत, असे शब्द आहेत ते आपल्या इथे टाकायचे आहेत. जसं की येथे लिहिलं आहे की बेबी कृष्णा स्लीपिंग पीसफुली. ठीक आहे, आप आपण इथे काय करूया, आता येथे टाकूया स्लीपिंग स्लीपिंग पीसफुली काहीतरी होतं. ठीक आहे, त्यानंतर परत टाकूया की स्माईल, स्माईल म्हणजे स्माईल, आणि येथे टाकूया क्यूट. ठीक आहे, एवढं टाकून आपण जनरेटवरती क्लिक करूयात. आता जनरेट होईपर्यंत आपल्याला थोडासा टाईम लागेल, जास्तीत जास्त एक ते दोन मिनिट लागू शकतात. जसं की बघू शकता होते फटफट फटफट होईपर्यंत आपण थोडंसं वेट करूयात. नाईन, चला आपल्याला व्हिडिओ तयार करून दिलेला आहे. आता आपण बघूया की हा व्हिडिओ कसा तयार झाला आहे. तुम्हाला चांगला दिसण्यासाठी किंवा बघण्यासाठी तुम्ही येथे फुल स्क्रीनमध्ये करू शकता आणि हा व्हिडिओ बघू शकता. आता मी व्हिडिओ क्लिक करून बघतो.
तर बघू शकता एकदम छान व्हिडिओ तयार झालेला आहे आणि हा या व्हिडिओचे तुम्ही गाणं टाकून येथे अपलोड करून तुम्ही चांगले फॉलोअर्स वाढवू शकता. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? तुम्हाला जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करू शकता. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.